मिरच्या कुठून आणल्या एवढ्या सगळ्या मिरच्या, नेमक्या आल्या तरी कुठून? चला तर मग मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर आज आम्ही आलो होतो शेतामध्ये. पुढचा ब्लॉग Veera कंटिन्यू करणार आहे, नक्की बघा.
हॅलो गाईस,
हां.
तुमचं स्वागत.
वर बघ, वर बघ.
आम्ही ना
वर बघ, वर बघ. कुठे चालली तू?
वारग्यात.
शेतात.
शेतात.
नाही, कुठे चालली बाळा तू?
वारग्यात.
काय करायला?
काय गेलो?
मिरच्या घ्यायला.
मिरच्या.
हो का?
अजून?
मग मी तुम्हाला माझ्या मामाचं शेत दाखवते.
माझ्या मामाचं शेत दाखवते तुम्हाला.
तर चला मग.
त्याला बघा आता.
हे बघा आमचे हंबा बघा म्हणा.
हा बघा आंबा माझी.
किती हंबा आहे ग?
हा.
किती आहे?
तीन.
चार आहे.
चार.
फोर आहे, फोर.
फोर. काय म्हणे या गाय याचा हिचा आवाज बसू वाटते होत्या.
ती मारती ती.
मी माझ्या मामाने इथं बसवलं होतं छोटं गाडी.
हो.
छोटं आंबावर.
हो का?
हा.
वा मग.
आम्ही आता बसते.
नको ना.
नाही बसते.
मग मी जाऊ का तिकडं?
हा?
मी जाऊ तिकडं?
हा.
हं?
हा.
तुला भीती नाही वाटणार?
नाही, मला बसून दे.
तिकडून बस, चल मी बसून देते. समोरून चल ना.
नाही, मी असे बसते.
काय बघायचं तुला?
हे.
हौदातलं पाणी बघायचं का?
हौदात.
हे बघ म्हणा, लिंबूचं झाड दाखवते मी.
लिंबूचं झाड.
हे बघा म्हणा, कसे लिंबू आले म्हणा छोटे छोटे.
आणि लिंबू
हे बघ.
हे नाही लिंबू.
कच्चे आहे ते, वरती पिकलेले आपल्याला घेता येत नाही.
हे छोटे खायचे.
छोटे नको, ते छान नाही, अजून मोठे झाल्यावर घेऊ. हा.
हा.
चला धरा, माझ्या हाताला धरा.
तर बघ
हे बघा इथं, हे बघ कशी हे काय माहिती का तुला? मौरी आहे, मौरी.
मग.
गवत बघ. ऐ, पाण्यात दगड नसते टाकीत. आंबाला प्यायचं पाणी आहे ते.
नाही.
नको वीरू.
नाही टाकते.
इकडे बघ. चल, नको टाकू, मामा रागवून तुला. चल.
नाही.
काही खेळ खेळा वाटते बाई माझ्या. चल, बस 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 बस. चल चला आता मामीकडे जाऊ आपण.
मला बघायचं.
मामीकडे जाऊ ना. थांबा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
छान वाटायला. आणि चला आता इकडं, इकडे चल, तुला फुलं दाखवते मी दुसरी. हे बघ, हे कॅक्टस बघ एक.
हा घ्यायचं का फुल?
काँग्रेस. चल.
ते मासे बघ काय.
दमानी. घाण पाणी ते, चल इकडून ये.
ते मासे बघ ना.
मासे नाही ते.
माशी.
मच्छर आहे ते, मच्छर. हात नाही लावू त्याला वीरा, त्याच्यात नाही टाकायचं ते. चला वीरू तुझा, चल आता, चल बस.
नाही, मिस करायचं.
म्हण ना इकडे, इकडे तोंड करून.
हे बघा मी.
दाखवा काय ते.
मिरच्या.
वाव.
हे मिरच्या, हे मिरच्या, हे मिरच्या, हे मिरच्या.
एक तोडून दाखवा ना. ही ही ती नको.
नाही, नको.
मोठी तोड. हे बघा मिरच्या म्हणा अजून.
अजून एक मिरच्या.
आता तोडून घे ना, त्या टोपला आण ना, टोपल्या तोड ना.
कोणती?
ते टोपला आण.
ते टोपलं का?
तोड बरं, एक एक तोडा धरून. वा. छान छान आहे का मामा शेत? छोटे छोटे नको तोडू, मोठ्या मोठ्या तोडा.
मोठ्या मोठ्या, छोट्या छोट्या बी, मोठ्या बी.
सगळे तोडायची?
हा, सगळी तोडून टाकू.
हो का?
ही मिरच्या टाकू.
ह्या तोड ना आधी, ह्या ह्या ह्या, हे बघ ना, ह्या ह्या किती छान आहे. येते म्हणा, येते.
येते.
हे बघा.
देते ते. अजून.
वाव, एवढं तोडलं तू?
हं.
अजून तोड बरं.
आता अजून एक दे. टाकायला.
कशा आहे म्हणा गाईज आमच्या मिरच्या?
आमच्या गाईच्या मिरच्या कशा आहे?
छान छान आहे का?
छान आहे.
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
लाईक करा.
लाईक करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पानं पडले त्यात.
हा.
आणि तोडून दाखव बरं, कशा तोडती मिरच्या तू.
हे बघा.
दम्मानी दम्मानी. अजून तोड. डोळ्यात घालू नसते बरं का ते, तिखट असतं, हात लावू नये डोळ्याला. आपण घरी गेल्यावर हँडवॉशनं हात धुवा. बघा कशी तोडायली दीदी मिरच्या. अरे अरे, कशा टाकायली बघा, एवढ्या मिरच्या तोडल्या दीदीनं. कोणाला मदत करायला आली बाळा तू? मामीला? मग?
तुला.
मला नाही, मामीला. आणि दादू कुठे आहे? घरी आहे? ट्रॅक्टर आलं का? आणि दादू कुठे आहे तुझा? इकडे बघ, दादू कुठे आहे तुझा?
घरी.
कोणाकडे?
आजीकडे.
हो का? तू कोणाचे क्रॉक्स घातले?
मम्मीचे.
हो का? काय झालं क्रॉक्सला? काय गेलं त्याच्यात?
मुंग्या गेल्या याच्यात.
हो.
याच्यात मुंग्या गेल्या तो. कुठे ग?
थांब, मी तोडून देते.
मोठावाला.
हं?
मोठावाला.
एकच घे हा.
हा. हे दोन घेते हे.
ते छोटे ते नको घेऊ, हे घे.
हे
दाखव किती छान आहे बघू. आहे का? फेकू नाही बाळा.
आहे हे.
दाखव ना, असं करून दाखवून किती छान आहे बघ. ते छोटे आहे ते नको घेऊ.
छोटं घेऊ.
नको घेऊ आता, बस झाले.
नाही तुला.
ऐकतच नसतं आमचं बाळ. धरा, बस झाले.
नाही घेते.
मामा रागवून तुला.
हो.
हे बघा, चंदन बटवा चिलाची भाजी किती मोठी, केवढं झाड उगले बघा हे चंदन बटव्याच्या झाडाची. ती मस्त आली भाजी, पण ही खूप जास्त आता मोठी झाली आहे. कवळी कवळी छान लागते भाजी. Veera, ही भाजी बघ.
कोणती? हा, छान आहे ग.
इकडं बघ ग.
माहिती आहे मिरच्या.
मोठं झाड आहे.
आई.
छान मिरच्या लागल्या.
टोपलं टोपलं ग.
वाव, मोहरीचं झाड बघा हे. बघा किती छान फ्रेश कांदा आहे.
बघा किती छान छान आले ते, किती फ्रेश पात आहे त्याच्या.
कसा वाटला आजचा गावाकडचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.